श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर माझी मैत्रीण आलेली आहे अनिता यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी. तर तिला यूट्यूब चॅनल चालू करून दिलं. तिच्या चॅनलचं नाव आहे अनिता लाईफस्टाईल. तुम्ही नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि इथं बसले माझं बाळ पिल्लू. हाय हाय. आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं एक नवीन चॅनल चालू झालेला आहे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये. बरोबर जवळजवळ सगळ्यांचे चॅनल झाले ना?
हा.
सुवर्णाचं झालं, मनीषाचं झालं, मनीषा कोडकचं झालं, परत अनिता झालं.
सुवर्णा, मनीषा.
आता राहिले कोण? झालं ना? झालं, सगळ्यांचे झाले चॅनल चालू. आमचं चाललंय चहा पाणी. माझी नाही तब्येत बरी. कसे झालेत माझे ओठ ते तापीमुळं. हे पिल्लू, हाय हाय. अय्यो आगाव. क्लॅरिटी.
क्लॅरिटी खूप छान आहे अहो.
माझा कप किती भरलाय आणि तिचा पूर्ण रिकाम आहे.
काय म्हणते बा?
आंटीला डायरेक्ट वाकुडा दाखवते की.
<laughs> काय म्हणते? काय म्हणतो तू?
पी दे आंटीला, पी दे.
हम्म.
आगाव आहे लय.
या या माझ्याकडे या ना. अय्यो, आलं की लगेच ओळख लागत नाही, काही नाही.
हा, ओळख नाही लागत.
हा पिलू, माऊला ओळखलं तू? माऊला ओळखलं तू? आपण काय म्हणायचं? हे कोण आहे? मम्मा आहे का? मम्माची व्हिडिओ आहेत ना?
<laughs> मम्माचं चॅनल बघा तुम्ही.
हा.
तो मम्मा नाही, आई बोलतो.
आई बोलतो का? चांगलं आहे ना, आईच बोलायला पाहिजे आज.
हा, काय बघतो पिलू? अं?
मम्माचे व्हिडिओ बघतो आम्ही म्हणा.
अं? चालला तू आंटीच्या घरी? चालला तू जा आणि आंटीला म्हणा एक दीदी दे आमच्या मम्मीला, याला घेऊन जा, एक मुलगी दे.
जाऊया आहे ना? जायचं ना?
देणार का? अहं. जाणार तू? नाही
नाही म्हणतोय.
नाही, जायचं नाही. तर आणि तर मैत्रीण तिला यूट्यूब चॅनल चालू करून दिलं. आता ते गेले, खाली गेले. बाय करते. काय दिसते? दिसते मावडी खाली? बाय करतो तिला. गेली. अगं बाई, तुला नको म्हणलेली ना, कशाला आली? खाऊ विसरलेला डबल खाऊ घेऊन आली बिचारी. पुरींचं टायमिंग होतं यायचं आता.
इथं आली होती, तिच्या लक्षातच नव्हतं खाऊ आणायचं, तर परत जाऊन खाऊ घेऊन आले सम्राटसाठी. म्हणले तुला खाऊ दिल्याशिवाय मी जाणारच नाही.
इथल्याच दुकानापासून आणला.
हां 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 हां.
Bye bye bye.
इथं नक्की कमेंट पण कर.
उद्याच्या पण टाकते.
बाय. हां.
बाय.
उद्याच्या ब्लॉगलाच टाकते.
हा.
आत्ताच आता टाकते मी 10-15 मिनिटात एडिट करून. हां, बाय बाय. गेली आंटी, बाय. हो. छान आहे. कोण दिले? आंटी. कोण दिलं? आंटी. आंटी का माऊ? कोण दिलं? माऊ दिले. छान आहे चॉकलेट. कशाला? तर चला, त्यांना आल्यानंतर खाऊ हे झाला तर त्याला ट्युशनला सोडायला चालले आहे. तब्येत बरी नाही, त्यामुळे थोडीशी ओढ आजारी असल्यासारखं वाटते. एकच घे, स्ट्रॉबेरीवाला घे. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी, सम्राट आणि समर्थ आजी चाललोय स्वामीच्या केंद्रात आरतीसाठी. हाय कर बाळा, श्री स्वामी समर्थ. हाय. तर चला, आरती तुम्हाला दाखवते.
स्वामी समर्थ श्री स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भये पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. करा होई जागा श्रद्धे सहित, कसा होई त्यावीन तू स्वामी भक्त. आठव किती त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामी जया पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.